राष्ट्रभक्ती आणि राष्ट्रीय एकात्मतेचे प्रतीक असलेले वंदे मातरम आता व्होट बँक मातरम बनली आहे. काही लोकांकरिता ही व्होट बँकेचे सर्वस्व बनली आहे, अशी टीका भाजपाचे राष्ट्रीय प्रवक्ते शहजाद पूनावाला यांनी काँग्रेसवर केली असून देशाच्या विभाजनाचे बीज याच वंदे मातरम गीताच्या विभाजनात दडल्याचे सांगितले. रामभाऊ म्हाळगी स्मृती व्याख्यानमालेचे पहिले पुष्प वंदे मातरम आणि राष्ट्रीय पुनरुत्थान या विषयावरील परिसंवादात ते बोलत होते. महाराष्ट्राच्या सांस्कृतिक चळवळीमध्ये महत्त्वाचे स्थान असलेले रामभाऊ म्हाळगी स्मृती व्याख्यानमाला वर्ष चाळीस वे दिनांक आठ जानेवारी ते चौदा जानेवारी दरम्यान नौपाडा सरस्वती क्रीडा संकुलाच्या मैदानात सुरू आहे. या व्याख्यानमालेचे उद्घाटन गुरुवारी भाजपाचे राष्ट्रीय प्रवक्ते शहजाद पूनावाला, डॉ. राजीव पुरी, ज्येष्ठ पत्रकार किरण तारे, मिलिंद भागवत ह्या मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने झाले. यावेळी व्यासपीठावर व्याख्यानमाला समितीचे अध्यक्ष आमदार संजय केळकर, सचिव शरद पुरोहित उपस्थित होते. तर श्रोत्यांमध्ये माजी महापौर सुभाष काळे, टीजेएसबीचे विद्याधर वैशंपायन, प्राध्यापक कीर्ती आगाशे, समतोल फाउंडेशनचे विजय जाधव आदींसह अनेक मान्यवर उपस्थित होते. संवादात पत्रकार किरण तारे आणि मिलिंद भागवत यांनी शहजाद पूनावाला आणि डॉ. राजीव पुरी यांना विविध प्रश्नांवर बोल बोलते केले. मुसलमानांच्या तुष्टीकरणासाठी किंबहुना मुस्लिम पतपेढी जपण्यासाठी त्यावेळी पंडित जवाहरलाल नेहरूंनीच वंदे मातरमचे दोन तुकडे केले. त्यानंतर अखंड भारताचे दोन तुकडे झाले, असे स्पष्ट करताना पूनावाला यांनी एकोणीसशे सदतीस साली नेहरूंनी दबावाखाली सुभाषचंद्र बोस, बॅनर्जी यांनी पत्र लिहून वंदे मातरमचे तुकडे पाडण्याचे सांगितले. नंतर राष्ट्रगीत म्हणून वंदे मातरम स्वीकारले गेले. मात्र मुस्लिम धर्माच्या विरोधात असल्याचे सांगत वंदे मातरम बोलण्यास नकार दिले ही दुःखदायक बाब असल्याची खंत पूनावाला यांनी व्यक्त केली. भाजपाकडून उठसूट नेहरूंवर खापर फोडले जाते ह्या प्रश्नावर त्यांनी खरा इतिहास जनतेला सांगण्याचा हा प्रयत्न असल्याचे सडेतोड उत्तर दिले. यावर डॉ. पुरी यांनीही तत्कालीन काँग्रेस धुरंधरांनी इतिहास बदलण्यास नाही तर इतिहासाची मोडतोड केल्याचे सोदाहरण श्रोत्यांसमोर मांडले.
पटेल साहब के साथ हुई जब नेहरू जी को बना दिया. उसके बाद पिछहत्तर में इंदिरा गांधी जी तो कन्विक्ट हुई इलेक्टोरल फ्रॉड के लिए. सत्तासी में जम्मू कश्मीर का चुनाव चोरी किया गया, ये शशि थरूर ने बताया. और जब तक हमारे ईवीएम नहीं आए थे तब तक बूथ चोरी के किस प्रकार से आरजेडी के लोग और कांग्रेस के लोग बूथ चोरी करते थे, ये किसी से छुपी हुई बात है क्या? और बाकी सब तो छोड़ दो, एक सबसे बड़ा उदाहरण इटालियन मॉडल का. एक महिला आई अड़सठ में, मैं नाम नहीं लूंगा, आप बहुत समझदार है, सब लोग समझदार हैं. अड़सठ में शादी करके आई, तिरासी में नागरिक बनी, पर अस्सी में ही उनको वोटिंग का अधिकार मिल गया, उनका नाम इलेक्टोरल लिस्ट में था. इसको बोलते हैं वोट चोरी. तो मुझे लगता है जो खानदानी वोट चोर है, वो कहते हैं ना कि झांकी रही भावना जैसी प्रभु मूरत दिखे थी तैसी उनको सब जगह वोट चोरी दिखता है. पर दरअसल ये वो कहते हैं ताउम्र कांग्रेस यही गलती करती रही, धूल चेहरे पर थी, कांग्रेस आईना साफ करती रही, वो जेंजी दिख रहा है तो मैं उसके लिए बोल देता हूँ दोष बेटा में है, वो दोष डेटा को देते हैं. अब बेटा बदलो ना, डेटा से क्या होगा?
पर इसमें एक बात.